चारा चरण्यासाठी सोडलेल्या काळेवाडी येथील शेतकऱ्याच्या शेळ्या या तांदळाचे खाद्यपदार्थ खाल्ल्यानं मृत झाल्या आहेत. यामध्ये 3 शेळ्या या शेतकऱ्याला मृत अवस्थेत सापडल्या आहेत, तर 2 शेळ्या अद्यापही बेपत्ता असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान आदिवासी ठाकूर समाजातील असलेले शेतकरी पांडुरंग मंगळ निरगुडा यांनी मात्र गावातीलच एका व्यक्तीचं नाव घेत आपल्या शेळ्यांना तांदळात विषारी औषध मिक्स करून मारल्याचा आरोप केलाय. तर आता न्यायासाठी या शेतकऱ्यानं नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. एकीकडे शेतीतून उत्पन्न मिळत नसल्यानं कर्जबाजारी झालेला शेतकरी आत्महत्येकडे वळालाय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी प्रशासन देखील विविध स्तरावर शेतकऱ्यांना शेतीला पूरक अशा जोड व्यवसायातून उत्पन्न वाढीसाठी प्रोत्साहन देत आहे. मात्र याच शेतकऱ्याला जगू द्यायचं नाही अशी धोरणं मनात साठवून ठेवणाऱ्या काही समाजकंटकांकडून मात्र विविध प्रकार राबवले जात असल्याचं चित्र याच देशात पाहायला मिळतात. कर्जत तालुक्यातील शेतकरी भात शेती पिकाबरोबरच प्रामुख्यानं शेळीपालन हा व्यवसाय करतो. तालुक्यातील पिंपळोली या ग्रामपंचायत हद्दीतील काळेवाडी येथील शेतकरी पांडुरंग मंगळ निरगुडा हा त्यापैकी एक आहे. निरगुडा यांचे वडील मंगल हे शेळीपालन व्यवसाय करून आजवर कुटुंब पोसत आलेत. मुले आणि नातवंड मोठी झाल्यामुळे वयोमानानुसार पाय थकलेत आणि उतार वयात अनेक व्याधींनी त्यांना ग्रासलं आहे. त्यामुळे मुलगा पांडुरंग यानं वडिलांचा पारंपरिक शेळीपालन व्यवसाय पुढे चालू ठेवलाय. 25 ते 30 शेळ्या सध्या या शेतकऱ्याकडे असून या शेळ्यांची विक्री करून पांडुरंग आपला कुटुंबाचा घरगाडा चालवतोय. त्यात त्यांची मुलं देखील साथ देताना दिसतात. गुरुवारी 28 मार्च रोजी शेतकरी पांडुरंग आपल्या शेळ्या या नेहमीप्रमाणे चरण्यासाठी म्हणून गावाशेजारील रानमाळावर गेला होता. रोजच्या सोयीनुसार शेतकरी शेळ्या सायंकाळी घरी घेऊन येत असताना काही शेळ्या या बेपत्ता झाल्याचं जाणवलं. मात्र रात्री उशिरा शेळ्या या आपल्या घरी येतील म्हणून पांडुरंग हा निश्चिंत होता. गेले 2 दिवसांपासून 5 शेळ्या कळपातून गायब असल्यानं शोध घेतला असता यातील 3 शेळ्या गावाच्या काही अंतरावर मृत अवस्थेत दिसून आल्या. ज्या ठिकाणी शेळ्या मृत पडलेल्या होत्या त्या ठिकाणी त्या शेळ्यांनी अज्ञात व्यक्तीनं टाकून ठेवलेले तांदळाचे दाणे खाल्ल्यानं शेळ्या या मृत झाल्याचं दिसून आलं. तर अन्य 2 शेळ्यांचा शोध लागला नसल्यानं शेतकरी चिंतेत होता. दरम्यान शेतकऱ्यांच्या मुलांना आता खाद्यपदार्थांच्या ठिकाणी शेतात वापरण्यात येत असलेले फॉरेड हे विषारी पदार्थाची पिशवी सापडून आल्यानं आपल्या शेळ्यांना तांदळातून विषारी औषध वापरून मारण्याचा प्रयत्न केलेला दिसून आलाय. तर त्याचवेळी गावातील एक व्यक्ती या पिशव्या हातात सापडून आल्यानं आता आंत्रट गावातील राहणाऱ्या त्या व्यक्तीविरोधात शेतकऱ्यानं नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. याबाबत गावातील पोलीस पाटील मधुकर डायरे यांना देखील ही बाब शेतकऱ्यानं निदर्शनास आणून दिली होती.
पांडुरंग मंगळ निरगुडा, काळ्याची वाडी. त्या बकऱ्या घेऊन गेलो, सोडल्या आणि मी गेलो रानात घेऊन तर चरालं आणि त्या थोड्याशा मागं राहिल्या आणि संध्याकाळ झाली तर मग घरी आल्या. आम्ही बघितल्या, थोड्या बकऱ्या कमी होत्या. 2 दिवस आम्ही दुसरीकडे बघितल्या तर मग त्या आम्हाला तिकडे नाही भेटल्या. आम्ही उंबात बाजूला गेलो, तिकडे भेटल्या. तर तिसरे रोज आलं तर मग तिथं गेलो तर मेलेल्या मूर्त झालेल्या बकऱ्या 3 भेटल्या, 2 भेटल्या नाही. आणि तिथं जी बघतो साईडलं तर मग पिशी हो काहीतरी टाकलेला होता खायला. तर आलो घरी आणि पोलीस पाटलाला फोन केला. पोलीस पाटील बोलायला लागला का काही करू नका. तर मग आम्ही येऊन इथं पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनलाही
जे पण माझं नुकसान झालंय
पोलीस स्टेशनला आलो आणि ते घेतली तक्रार ना काय नुकसान झाली माझी ती भरपाया मला भेटावा.
बिल हवे.
हां ना तुम्ही घातलाय त्या आपली कारवाई व्हायला पाहिजे.
हॅलो हॅलो, हा थांब मी जरा पोलीस स्टेशनला.
एकूणच पोलीस प्रशासन या शेतकऱ्यांचा योग्य प्रकारे तपास घेऊन दोषींवर कारवाई करणार का, प्रशासन शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मिळवून देणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.